आणि आता बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये कोरोनाचे तीन रुग्ण आढळलेले आहेत. आरोग्य विभागाची त्यामुळे आता धाकधूक पुन्हा वाढली आहे. कोरोना पुन्हा एकदा डोकं वर काढताना दिसतोय. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कोरोनाचे तीन रुग्ण आढळलेले आहेत, त्यामुळे आता आरोग्य विभाग सतर्क झालेला आहे. उपाययोजना करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तर कोरोना पुन्हा एकदा डोकं वर काढताना दिसतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये शहरात दोन तर ग्रामीण भागातील एक रुग्ण बाधित आढळून आलेला आहे. तर डॉक्टर विक्रम ठाकरे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
मराठवाड्यामध्ये सध्या सलग तापमानाची वाढ जी आहे ती होताना पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगरचं तापमान देखील सध्या आता एक्केचाळीसच्या पार जाताना आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळे सध्या जर बघितलं सर्वसामान्यांसह लहान बालकांना देखील याचा त्रास जो आहे तो अधिक जाणवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी जर बघितलं तर बालकांना याचा त्रास होत आहे. याकरिता जर बघितलं तर बालकांना आरोग्य कसं सुविधा ठेवावी यासाठी माझ्यासोबत बोलण्यासाठी बालतज्ञ आहेत. सर, काय सांगाल, कशी काळजी घेतली पाहिजे?
नमस्कार, मी डॉक्टर विक्रम ठाकरे, बालरोग तज्ज्ञ, ग्रामीण रुग्णालय पाचोड. तरी सध्या तापमानाचा पारा हा एक्केचाळीस डिग्री सेल्सिअसच्या वरती गेलेला आहे. तरी मा त्याच्यामुळं लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि गर्भवती महिला यांना बऱ्याचशा त्रास होतो असतो. त्यामध्ये उलट्या, ताप येणे, मळमळ, चक्कर येणे, त्याच्यानंतर चिडचिड होणे लहान मुलांची, ह्या अशा गोष्टी दिसून येतात. तरी मला सगळ्यांना असं सांगायचं आहे की ह्या वाढत्या तापमानामध्ये आपण काही काळजी घेतली पाहिजे. तर बाहेर जास्त करून बाहेर दुपारच्या वेळेस एक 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 ते चारच्या दरम्यान बाहेर निघू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर बाहेर निघत असाल तर डोक्याला वगैरे रुमाल वगैरे बांधणे, लहान मुलांना बाहेर घेऊन न जाणे आणि घरात जर ठेवत असाल तर थंड वातावरणाच्या ठिकाणी लहान मुलांना ठेवायला पाहिजे आणि तापेच्या गोळ्या वगैरे आपण सोबत ठेवायला पाहिजे. त्यांना योग्य प्रकारे ओ आर एस किंवा पाण्याचं प्रमाण हे त्यांच्या अंग शरीरात व्यवस्थित राहिलं पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. अशा काही गोष्टी आपण केल्या तर लहान मुलांचं आणि ज्येष्ठ नागरिकांचं आपण तापमानापासून बचाव करू शकतो.
नागरिकांनी जे आहे ते आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. त्याच पद्धतीने जर बघितलं लहान बालकांची देखील आता काळजी घेण्याचं आवाहन जे आहे ते आता वैद्यकीय विभागाकडून केले जात आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.